स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनचरित्रावर आधारित देखावा. स्वर्गीय हिंदू धर्मरक्षक माजी आमदार अनिल भैया राठोड यांच्या प्रेरणेने स्थापन झालेले बागडपट्टीचा राजा मित्रमंडळाची स्थापना 2002 साली झाली. 22 वर्षांपूर्वी परिसरातील 5 मित्रमंडळ एकत्र करून बागडपट्टीचा राजा मित्रमंडळाची स्थापना झाली. अहमदनगर शहरात अनेक तरुण मंडळ विविध सामाजिक उपक्रम राबवित असतात. त्यापैकीच एक असलेले बागडपट्टीचा राजा मित्रमंडळ वर्षभर सांस्कृतिक सामाजिक उपक्रम राबवत असतो. तर गणेशोत्सवात समाज प्रबोधनात्मक देखावे सादर करण्यात त्यांचा हातखंडा आहे. याही वर्षी मंडळाने हिंदू हृदय सम्राट स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावर देखावा सादर केलाय. या देखाव्याचे उद्घाटन शशिकला राठोड, खासदार Nilesh Lanke, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे, संजय तात्या जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. स्वर्गवासी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना स्थापन केलेला कार्यकाळ आणि सध्या चालू असलेला शिवसेनेचा कार्यकाळ यामध्ये सादर केलाय.
बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठान ट्रस्ट या मंडळाचे प्रेरणास्थान अनिल भैया, स्वर्गीय अनिल भैया राठोड, खासदार लोकनेते निलेशजी लंके साहेब, तसेच विक्रम भैया राठोड आणि शशिकांत जिल्हा प्रमुख शशिकांत गाडे सर आणि सर्व शिवसेना आणि महाविकास आघाडीचे नेते हे आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाची वाटचाल योग्य दिशेने चालू आहे. या मंडळाने नेहमी नगर शहरातल्या नागरिकांसाठी एक आगळं वेगळं आरस प्रत्येक वेळेस सादर केलेला आहे. मंडळाचं हे 2002 साली स्थापन झालं, हे 22 वर्ष आहे. त्यावेळेस पहिले जुनं आमचं हनुमान सेवा मंडळ या नावाने प्रसिद्ध होतं. त्यानंतर ह्या भागातील, बागडपट्टी भागातील एक 5 मंडळ आम्ही एकत्र केले आणि ते 5 मंडळ एकत्र करून आम्ही बागडपट्टीचा राजा हे मंडळ स्थापन केलं. तेव्हापासून ते आतापर्यंत आमच्या मंडळाची वाटचाल एकदम यशस्वी चालू आहे. यासाठी आम्हाला सर्व नगर शहरातल्या नागरिकांचा, सगळं माता भगिनींचा कायम आशीर्वाद भेटलेला आहे. त्यामुळे आम्ही कायम मंडळासाठी चांगले चांगले उपक्रम राबवू शकलो. गणेश उत्सव, परत त्यानंतर हनुमान जयंती, हनुमान चालीसा, गोरगरिबांसाठी ब्लँकेट वाटप, परत आम्ही प्रत्येक वेळेस जे काही आपत्ती भारतावर किंवा महाराष्ट्रावर किंवा देशावर येत असती त्यासाठी आमच्या मंडळातर्फे काही ना काही आम्ही मदत प्रत्येक वेळेस नागरिकांसाठी करत असतो. तसेच यावर्षी मंडळाने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आरस देखावा सादर केला आहे. आज आपल्याला माहिती आहे की आज खरंच ज्यावेळेस बाळासाहेब ठाकरे होते त्यावेळेस एक वेगळं एक हिंदुत्वाचा एक वेगळा प्रचार आणि एक विचार चालायचा पूर्ण महाराष्ट्रात, परंतु आज बाळासाहेब ठाकरे आपल्या नसल्यामुळं आज त्यांची परत एक उणीव भासू राहिली आणि मंडळांनी यावेळेस तेच सादर केलं की आज परत ते जर आपल्या महाराष्ट्रात त्यांनी कोणत्या ना कोणत्या रूपाने जन्म घ्यावा आणि आपल्या ज्या सर्व माता भगिनी त्यांच्यासाठी त्यांनी एक खरंच यशस्वी काहीतरी आमच्यासाठी एक हे करावं, ते त्यांच्याकडे तेवढेच आमच्या एक देवाकडे मागणी आहे. शहरातल्या तमाम नागरिकांना आम्ही एक विनंती करतो की तुम्ही आवर्जून बाळासाहेब ठाकरे यांचा हा देखावा पाहण्यासाठी बागडपट्टी राजा या मंडळाच्या परिसरात यावे ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठानच्या वतीने हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावर आधारित आज हिंदुहृदय सम्राट या नावाचा देखावा सादर केला. या देखाव्याचे उद्घाटन आज लोकनेते खासदार Nilesh Lanke तसेच माजी आमदार दादा होळकर यांच्या हस्ते आज उद्घाटन करण्यात आले. आज या देखाव्याचे उद्घाटन केले असताना उद्घाटन पाहताना नागरिकांनी अक्षरशः पाणी आले होते की हिंदुहृदय सम्राटांची शिवसेना आज कोणत्या अवस्थेतून जात आहे. त्यामुळे आज नागरिकांना हा देखावा प्रचंड आवडलेला आहे. तसेच या बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठान हे गेल्या 25 ते 30 वर्षापासून वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवत असते. यावर्षी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष दिलदार सिंग बीर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही देखावा सादर केला आहे. तसेच या देखाव्याची संकल्पना गणेशजी जिंदम यांनी उत्कृष्टपणे हा देखावा सादर केला आहे. तसेच आम्ही मंडळाच्या वतीने वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवत असतो. यामध्ये मंडळाच्या वतीने सर्व नगरकरांना आवाहन करतो की सर्वांनी जरूर हा आम्ही मंडळाने यावर्षी सादर केलेला हिंदू सम्राट हा देखावा पाहण्यास यावे, विनम्र विनंती करतो.
आपल्या सर्वांच्या वतीने या विभागाचे लोकप्रिय खासदार माननीय निलेशजी लंके साहेब उर्फ नेते यांच्या शुभहस्ते या ठिकाणी या रथचं उद्घाटन झालेलं आहे आणि त्यासाठी या ठिकाणी शिवसेनेचे सर्व आपणही सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले. स्वर्गीय बाळासाहेबांचे विचारही या निमित्ताने आपण सर्वजण ऐकत आहात आणि या बागडपट्टीच्या राजाच्या या मूर्तीचं आपण सर्वांनी दर्शन घेतलेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने श्री गणेशाला नमस्कार करतो आणि या ठिकाणी या सर्व कार्यक्रमाला आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो.
चा राजा या मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष आमचे सहकारी मित्र दिलदार सिंग बीर यांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचा बाळासाहेबांच्या विचाराची खऱ्या अर्थाने आज समाजाला गरज आहे. आज बाळासाहेबांच्या जीवनावर या ठिकाणी देखाव्याची आरस या ठिकाणी ठेवलेली आहे. खऱ्या अर्थाने बागडपट्टीचा राजा हनुमान तालीम या हा मंडळाचा दरवर्षी अतिशय चांगल्या पद्धतीने हा देखावा या ठिकाणी असतो आणि या मित्रमंडळाचं कामसुद्धा समाजासाठी नेहमी समाजाच्या अडचणीत संकटात धावून जाणारे हे मित्रमंडळ आणि त्या मित्रमंडळातील सर्व सहकाऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हा देखावा या ठिकाणी उभा केलेला आहे. आत्ताच या ठिकाणी दादांनी सुद्धा या मंडळाबद्दल आणि दिलदार सिंगबद्दल आपले विचार व्यक्त केले. भगवानरावांनी बाळासाहेबांच्या विचाराबाबत आज वक्तव्य केलं. खऱ्या अर्थाने बाळासाहेबांनी अनेक कार्यकर्ते घडवले. म्हणजे रिक्षा चालवणारा मुख्यमंत्री झाला, अनेक पानटपरीवाले मंत्री झाले. अनेक म्हणजे बाळासाहेब हे वेगळं रसायन होतं आणि त्या बाळासाहेबांच्या विचारावर काम करणारे आपण सर्व या ठिकाणी कार्यकर्ते आहोत. त्यामुळे आज अतिशय चांगल्या पद्धतीने देखावा केलेला आहे, त्याबद्दल धन्यवाद देतो आणि गणरायाला प्रार्थना करतो की आमच्या सर्व मायबाप जनतेचा सुखी समाधान ठेव आणि आमच्या दिलदार सिंग बिरला सुद्धा मी शुभेच्छा दिला गणपतींचं दर्शन घेत असताना. आणि गणपती बाप्पा माझं नक्की 100% ऐकणार आहे. गणपती बाप्पांना सांगितलं का ह्या येणाऱ्या महानगरपालिकेत आमच्या दिलदार सिंग भेटला बसला पाहिजे, कारण नावाप्रमाणेच दिलदार आहे. इतका दिलदार मित्र आहे. मधल्या काळात जरा थोडा ट्रॅक चुकला होता, पण चुकल्याशिवाय माणसाला कधी कधी काही गोष्टी लक्षातसुद्धा येत नाही. पण निश्चित गणराया माझी प्रार्थना ऐकणार आहे. आणि आता सांगितलं की या शहराला विमुक्त केलं पाहिजे, ताबामुक्त केलं पाहिजे. त्या शहरामध्ये कशा पद्धतीचं चालू आहे पाहिलं असेल आपण. त्यामुळे येणाऱ्या कालखंडामध्ये महाविकास आघाडीचाच या नगर शहरावर कसं नेतृत्व स्थापित होईल या बाबतीत आपण सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा मी आपल्या बागडपट्टी राजा मित्रमंडळ आणि हनुमान तालीम संघ आणि दिलदार सिंग मित्रमंडळ या सर्वांना धन्यवाद देतो. थांबतो. रामकृष्ण हरी.